Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात ठेकेदाराचा माज, नळपाणी योजनेतून रस्त्याची चाळण, नागरिक हैराण. जत शहरात सुरू असलेल्या नळपाणी पुरवठा योजनेमुळे शहरातील सर्व रस्त्यांची चाळण झाली असून ठेकेदाराच्या मुजोरी आणि निष्काळजीपणामुळे जतकरांचा संताप उसळला आहे. शहरभर उकरलेल्या चरांमुळे, रस्त्यावर टाकण्यात आलेल्या मुरुम मातीमुळे आणि खोदलेल्या रस्त्यांमुळे शहरवासीय अक्षरशः वैतागले आहेत. सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाखांची योजना, पण नियोजनाचा पूर्ण बोजवारा. भाजप आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी जत शहरासाठी कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सत्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख खर्चाची जत शहर नळपाणी पुरवठा योजना मंजूर करून आणली. याआधी माजी आमदार श्री विक्रमसिंह सावंत यांनीही प्रयत्न केले होते, मात्र मंजुरी मिळवण्यात यश आले नव्हते. ही योजना राबवण्याचे श्रेय आमदार पडळकर यांना जाते. या योजनेत एकशे चौऱ्याण्णव किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकण्यात येणार असून पाच जलटाक्या उभारल्या जाणार आहेत. या टाक्यात अठरा लाख पन्नास हजार लिटर पाणी साठवले जाणार आहे. सुमारे सत्तर हजार लोकसंख्या असलेल्या जत शहराला दररोज चौऱ्याण्णव लाख पन्नास हजार लिटर पाण्याची गरज भासते. या कामाचा ठेकेदार पूर्णपणे मनमानी पद्धतीने काम करीत असून कोणत्याही ठिकाणी कामाचा आराखडा, सूचना फलक अथवा माहिती फलक लावण्यात आलेला नाही. पाईपलाईन सहा ते सात फूट जमिनीखाली टाकण्यात आल्याने पाईपच्या दर्जाबद्दल संशय व्यक्त होत आहे. नागरिकांमध्ये चर्चा आहे की निकृष्ट दर्जाच्या पाईपांमुळेच इतके खोलवर टाकण्यात आले असावेत. शहरात खोदकाम करून काढलेला मुरुम व माती ठेकेदाराने रस्त्याच्या कडेला टाकल्याने सर्वत्र मोठमोठे ढिगारे निर्माण झाले आहेत. त्यामुळे वाहनधारक, पादचारी, शालेय विद्यार्थी, वृद्ध यांना प्रचंड त्रास होत असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. पावसाळ्यात ही परिस्थिती आणखी बिकट होणार असल्याची भीती जतकरांना वाटते. डांबरी व सिमेंट रस्त्याची वाट लागली. नगर परिषदेकडील डांबरी व सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे खोदकाम करूनही ते पुन्हा पूर्ववत केलेले नाही. ठेकेदाराने केवळ पाईप टाकून काम अर्धवट सोडले आहे. नियमानुसार रस्ते पुन्हा दुरुस्त करणे बंधनकारक असून त्या दुरुस्तीवर खर्च होणारा निधी नेमका कुठे गेला असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. शहरातील अनेक लेआउट व बिगर शेती प्लॉटमध्ये स्वतंत्र पाण्याच्या टाक्या व विंधन विहिरी असणे बंधनकारक आहे. मात्र या ठेकेदाराने या भागातही नळपाणी योजनेची पाईपलाईन टाकल्याने योजनेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी ठेकेदार आणि नगर परिषद प्रशासनाविरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला असून रस्ते पूर्वीसारखे करून द्या, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात येईल असा इशारा जतकरांनी दिला आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.